मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकेतील एका नवरा बायकोची जोडी लवकरच खऱ्या आयुष्यात सुद्धा लग्नबंधनात अडकणार आहेत. तर पाहूया ही जोडी नेमकी कोण आहे ते. तर सन मराठीवरील कन्यादान ही मालिका सध्या प्रेक्षकांमध्ये विशेष लोकप्रिय झाली आहे. तर या मालिकेत वृंदा आणि राणा हे दोन कलाकार सध्या लोकप्रिय झाले आहेत. मालिकेतील या नवरा बायकोची जोडी विशेष लक्षवेधी ठरली आहे. वृंदा म्हणजे अमृता बने तर राणा म्हणजे शुभंकर एकबोटे ही रिअल लाईफ जोडी लवकरच रिअल लाईफ जोडी होणार आहे. तर छोट्या पडद्यावर नवरा बायकोची भूमिका साकारणारी ही जोडी आता लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. मागे म्हणजे नोव्हेंबर महिन्यातच या दोघांचा मोठ्या थाटामाटात साखरपुडा पार पडला. आता नवीन वर्षात या दोघांचा शुभविवाह होणार आहे. तर शुभंकर आणि अमृता या जोडीबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.